या ठिकाणी सर्व सन्माननीय अतिथींचं सहर्ष स्वागत आहे.
स्क्रीन बंद पडली. लाईव्ह आले. सोमाची स्क्रीन चालू देऊ का निकाल? गाडी क्रमांक एकतीस चा निकाल, एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न नासा प्रसन्न सोमंथळी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला शरद आप्पाचा हार्दिक अभिनंदन.
मंचकावरती सर्व सन्माननीय आपण आहात. निमंत्रित सर्व सन्माननीय पाहुण्यांचं या ठिकाणी मंचकावरती आगमन होत आहे.
थांबा,
आपणास विनंती असेल
सुंदर अशी गाडी पाहिली. एक मिनिट, निकाल पेंडिंग ठेवलाय, कॅमेऱ्याचा आधार घेतला जाईल. स्क्रीन बंद आहे, मागे इथे टीव्हीत येऊन बघा. आताचा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे.
सर्व येतात.
सोमा हा इथं मागं बघा.
त्याचबरोबर धर्मराज बेलदार पाटील आपण या ठिकाणी उपस्थित झालात. बेलदार पाटील आपलं स्वागत आहे. तसेच सर्व उपस्थितांना विनंती आहे.